सुखद बुद्धाचा जन्म. सुखद बुद्धाचा जन्म, सुखकर सद्धम्मोपदेश, सुखकर सद्धम्मोपदेश. सिद्धार्थ गौतम जन्मले शालवृक्षाखाली लुंबिनी वनाला. सिद्धार्थ गौतम जन्मले शालवृक्षाखाली लुंबिनी वनाला. सम्यक संबोधी मिळाली पिंपळ वृक्षाखाली गयेला. परिनिर्वाण झाले शालवृक्षाखाली कुशीनाऱ्याला. सिद्धार्थ गौतम जन्मले ईसापूर्व पाचशे त्रेसष्ट वैशाखी पौर्णिमेला. परिनिर्वाण ईसापूर्व वैशाखी पौर्णिमा चारशे त्र्याऐंशीला. सातव्या दिनी दिला अग्निसंस्कार तथागताच्या देहाला. सातव्या दिनी दिला अग्निसंस्कार तथागताच्या देहाला. स्वयंतेजाने प्रकाशणारा, स्वयंतेजाने प्रकाशणारा जगाचा प्रकाश जगातून निघून गेला. वंदन माझे सम्यक संबुद्धाला, वंदन माझे सम्यक संबुद्धाला.